नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanraddha हा विषय आला की प्रत्येकाच्या डोक्यावर आता आठ्या पडू लागल्यात आणि ते कॉमेंट्समध्ये मला दिसतंच आहे. कारण की ज्या पद्धतीच्या कॉमेंट्स मला सुरू झाल्यात किंवा मांडणारे मांडतच राहतात, पण सर्वसामान्य लोकांसाठी हा व्हिडिओ करावा हीच भूमिका ठेवून मी माझं काम तेवत ठेवलं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीच्या परिस्थित्या या कॉमेंट्सच्या आहेत ना, त्याच पद्धतीच्या परिस्थित्या त्या व्यावसायिकांसमोर उभ्या राहिल्या आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी या कामाची परिस्थिती सुरू केली आणि जवळपास पहिल्यांदा 5 शाखा ताब्यात, बीड शहरातल्या 5 शाखा ताब्यात घेतल्या आणि त्याच्यानंतर अमळनेर आणि त्यानंतर खर्ड्या इथं ते या गोष्टी ताब्यात घेण्यासाठी गेल्या. पण ते खर्ड्याला ज्या पद्धतीनं या व्यावसायिकांसमोर एक उदाहरण उभं झालं आणि त्या उदाहरणामुळं आज त्यांची हिंमत मात्र बाहेरच्या शाखा ताब्यात घ्यायच्या का नाही यासाठी, कारण की प्रशासन या संदर्भात काही मदत करत नाही, प्रशासन याची जबाबदारी घेत नाही, संरक्षण नाही आहे. तुमच्यातल्या चांगल्या लोकांपर्यंत पोहोचण्याच्या अगोदर काही अशा पद्धतीच्या व्यक्ती त्यांच्या निदर्शनास येतात की ज्या या गोष्टीसाठी बाधक आहेत आणि कोण लष्कराच्या भाकरी स्वतःचा जीव धोक्यात घालून कोण भाजणार आहे हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टीची चर्चा आज आपण या व्हिडिओतून करूया आणि आपल्या माध्यमातून या संदर्भात जेवढ्या सहकार्याची भूमिका यांना अपेक्षित आहे, कारण की कोणतीही गोष्ट टाळी एका हाताने वाजत नाही, त्याला दोन हात असणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत दोन्ही हात मिळून टाळी वाजणार नाही तोपर्यंत आपली अडकलेली रक्कम, आपल्याला राहिलेले आम्हाला न्यायाच्यासाठी ज्या आधार आहेत ते आम्हाला मिळणार नाहीत, हे मात्र तेवढंच निश्चित आहे. पण यासाठी आमची सहकार्य या प्रशासन व्यवस्थेला गरजेचं आहे. मित्रांनो, कसं आहे की dnyanraddha हा विषय जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून ज्ञानराधापासून अनेक पद्धतीच्या भूमिका आम्ही पाहण्यात आल्यात. ती न्यायिक लढाई असेल, प्रशासनिक लढाई असेल, सामाजिक लढाई असेल, या तिन्ही लढाईमध्ये आम्ही परिप्रेक्ष्य पद्धतीनं लढण्याचा प्रयत्न केला आहे आणि या तिन्ही गोष्टीमध्ये 50% यश 100% मिळालं आहे याची आम्हाला आता शाश्वती झाली. परंतु राहिलेलं 50% यश हे कधी मिळणार आहे की जेव्हा आमच्या सगळ्या गोष्टींना निवारण करण्यासाठी मार्ग मोकळे होतील आणि हे मार्ग आम्हालाच मोकळे करायचे, कारण की ज्या पद्धतीच्या परिस्थित्या आज खऱ्या अर्थानं या ज्ञानराधावर येऊन ठेपल्यात, आज त्यांनी 12 शाखेची ताबे घेतलेत. 12 शाखेमध्ये जाऊन ज्या पद्धतीच्या परिस्थित्या होत्या, ज्या पद्धतीचे लोन्स होते, गोल्ड लोन असतील किंवा तिथल्या तिजोरीतले पैसे असतील किंवा तिथलं जे काही सर्वसामान असेल, त्यांनी ते हस्तगत केलं आणि ज्या पद्धतीच्या गोल्ड लोनच्या माध्यमातून 30-40 लाख रुपये आज तिजोरीत येऊन पडलेत आणि त्याच्या पुढची प्रक्रिया कशी करायची याच्यासाठी चाचपणी सुरू आहे. वास्तविक स्वरूपात खऱ्या अर्थानं हा मुद्दा खूप जिकरीचा आहे, कारण की ज्या पद्धतीनं खर्डामध्ये त्यांना अनुभव आला आणि खर्ड्यामध्ये ज्या पद्धतीची भूमिका ठेवीदारांनी त्यावेळेस दाखवली, आता ठेवीदार होते का काय होते त्यांच्या परिस्थितीलाच माहिती, पण त्याच्या पद्धतीचे अनुभव त्यांच्यावर आले, जेव्हा त्यांच्या जीवावर बेतणारी परिस्थिती आली तेव्हाच खऱ्या अर्थानं ह्यांच्यातली जी उमेद होती किंवा ज्या पद्धतीची धडपड होती तिला कुठंतरी गतिरोधक लागला आहे आणि हे गतिरोधक खऱ्या अर्थानं या प्रश्नाला सोडवण्यासाठी चांगलं नाही आहे, कारण की प्रत्येक गोष्ट करत असताना हे लोकंसुद्धा प्रशासनातली आहेत, यांच्याही मर्यादा आहेत, यांच्या या पद्धतीनं जर ह्यांनी काम सुरू केलं तर चांगल्या पद्धतीनं आम्हाला समाधान मिळण्याची शक्यता आहे. ह्या भूमिका आम्ही विसरून गेलो आहेत. आम्ही दाखवतोय तो आम्हाला आमच्यावर झालेल्या अन्यायाची भूमिका आणि खऱ्या अर्थानं ही अन्यायाची भूमिका या गरीब बिचाऱ्यांवर काढून काय उपयोग नाही आहे, कारण की हे काम करतायत तुमच्या आमच्यासाठी, तुमचं आमचं भलं व्हावं. चार गोष्टी जर मिळाल्या तर उद्या ज्या पद्धतीच्या परिस्थित्या आटोपण्यासाठी आम्हाला पुढं यांची गरज लागणार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, कारण की डिपार्टमेंट जेव्हा एखाद्या प्रशासन व्यवस्थेचं पोलीस प्रशासन असेल किंवा CIDचं काम असेल ते त्यांच्या खाक्याने ते पूर्ण करून घेतात, पण हे जे परिस्थिती DDRची असेल किंवा बाकीच्या महसुली विभागाची असेल या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीचं जर आम्ही त्यांना सहकार्य केलं तरच ते त्यांच्या पुढच्या पावलं, त्यांची पुढची कर्तव्य आम्हाला चांगल्या पद्धतीनं करण्यास किंवा आमच्या उमेदीच्या पद्धतीनं काम करण्यास आम्हाला सहकार्य करू शकतात. आणि या परिस्थितीत खऱ्या अर्थानं आता आपण पुढं आलं पाहिजे, आपण या गोष्टीतला खरा रस्ता आणि खरा शोध घेणं गरजेचं आहे, कारण की पैसे आपले अडकलेत ना, पैशाची प्रश्न आम्ही मांडतोय आणि आमच्या प्रश्नांची खऱ्या अर्थानं उत्तरं आणि आमच्या प्रश्नाला सार्थकी लावण्याचं काम हे व्यावसायिकांचं आहे.
त्यामुळं जोपर्यंत यांना ही पॉझिटिव्हनेस, चांगल्या पद्धतीची परिस्थिती ही वाटणार नाही किंवा जाताना त्यांच्या मनात दुखदुखी वाटणार नाही की इथं गेल्यानंतर माझ्या जीवितास धोका होईल का किंवा मला या अशा पद्धतीची परिस्थिती येईल का, कारण की या परिस्थितीतून सर्वच होरपळले हो. तुम्ही बी होरपळलात, मी पण होरपळलो आहे आणि या परिस्थितीतून होरपळल्यानंतर कशा पद्धतीने आपल्या दुविधा मनस्थिती झाल्यात हे आपल्याला माहिती. पण हाताने आम्ही आमच्या पायावर धोंडा मारून घेतल्या तर कशा पद्धतीने आम्हाला न्याय मिळेल? कारण एक एक टप्पे पूर्ण करायचेत. 50%चा टप्पा पूर्ण झालेला आहे. 50%चा टप्पा आम्हाला पूर्ण करायचा असेल तर सगळ्या शाखा म्हणजे 52 शाखा आणि एक हेड ऑफिस हे उघडलं पाहिजे. हेड ऑफिस तर उघडलं आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला मी 12 शाखेचा विषय सांगितला आहे, पण बाकीचे जे 41 शाखा आहेत किंवा 42 शाखा आहेत त्या उघडणं गरजेचं आहे. कारण की तिथं ज्या पद्धतीनं सोने तारण कर्ज असतील किंवा तिथं त्यांच्या हितचिंतकांना दिलेले कर्ज असतील त्याचे डाटे मिळणं, त्या परिस्थितीनं त्या तिजोरीतली अडकलेली 1000, 2000, 5000, 10,000 रक्कम हे ताब्यात घेणं, त्यामुळं आपली सुलभता होणार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींना जर सहकार्य म्हणून करता आलं आणि व्यावसायिकांच्या माध्यमातून ज्या काही भूमिका येतील त्याला आपण पाठबळ दिलं तर खऱ्या अर्थानं सगळ्या सोप्या पद्धतीनं हा विषय मार्गस्थ होईल आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये या विषयाला आम्हाला जितक्या लवकर गती देता येईल, जेवढ्या लवकर या गोष्टी सोडवता येतील तेव्हाच आमच्या ज्ञानराधाचे पैसे हे आमच्या पदरी पडण्यासाठी सुलभता होईल. तसं पाहिलं तर अनेक प्रश्न आहेत, अजूनही सॉफ्टवेअरच्या संदर्भात उत्तरं आलेली नाही आहेत. अजूनही CIDनं ज्या पद्धतीनं मागं मांडलेल्या विषयाप्रमाणे 12/6/2024ला काय घडलं ह्याचे डाटे मिळवायचे असतील तर ह्या सगळ्या यंत्रणा आम्हाला उघडावे लागतील. या यंत्रणा जोपर्यंत पुढं पटलावर येणार नाहीत, आम्हाला या गोष्टीची एक खऱ्या अर्थाने गमक हे समजणार नाही, तोपर्यंत तपासालाही वेग येणार नाही आणि आमच्याही कामाला गती मिळणार नाही. त्यामुळं आंदोलन करणं गरजेचं आहे, वाचा फोडणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं व्यावसायिकांना सोबत घेऊन काम करून घेणं महत्त्वाचं आहे. जर केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे ही तुकोबाराय म्हणले, पण आता या ज्ञानराधाच्या संदर्भातून या पद्धतीची परिस्थिती आम्हालाच सावटणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं परिस्थिती अडचणीत सापडून आम्हाला जे प्रश्न उभे राहिलेले आहेत त्या प्रश्नातून आम्हाला जर बाहेर पडायचं असेल, आम्हाला आमचे उत्तरं शोधायची असतील, आम्हाला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे आमच्या सहकार्यातून आता अपेक्षित आहेत. त्यामुळं लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींसाठी व्यावसायिकांच्या मागं आम्हाला हा लागावी लागेल. आणि ज्या पद्धतीने 12 शाखा या व्यावसायिकांनी ताब्यात घेतल्या, या 12 शाखेच्या माध्यमातून जी काही 30-40 लाख रुपये रक्कम आम्हाला मिळवता आली, त्या पद्धतीने बाकीच्या शाखेतल्या काय काय अडचणी आहेत ते लक्षात येतील आणि त्या माध्यमातून मिळालेल्या रकमेतून तिथली परिस्थिती समजून आम्हाला बरेच प्रश्न निकालीसुद्धा काढता येतील. त्यामुळं आपल्या उपेक्षेची नाही तर आपल्या सहकार्याची गरज आहे आणि सहकार्याच्या माध्यमातूनच प्रश्न हे अडचणीचे प्रश्न सोडवले जातील हे निश्चितपणे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये <coughs> ज्ञानराधाची प्रश्न आम्हाला सोडवायचे असतील तर खऱ्या अर्थानं आम्हालाच पुढं यावं लागेल आणि आमच्या प्रश्नातून अनेक प्रश्न, अनेक उत्तरं आम्हालाच शोधावी लागतील. त्यामुळं व्यावसायिकांना सोबत घेऊन या गोष्टीत काम करण्याची गरज आहे. त्यामुळं काम करणं हे आम्हाला आज कळतं आहे पण वळत नाही, ही अशी भूमिका न ठेवता कळतंय बी वळतंय बी हे म्हणूनच आम्हाला पुढं चालावं लागेल. एवढंच सांगतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मनातली भाव हा कॉमेंटमध्ये झळकू द्या. शिव्या बी द्या पण कॉमेंटमध्ये द्या. नमस्कार.